ज्येष्ठ समाजसेवक, कामगार नेते डॉक्टर बाबा आढाव यांच्यावर आज वैकुंठ स्मशानभूमी येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. शासनाच्या वतीनं उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन घेतले, पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. श्रमिक चळवळीचे आधारस्तंभ तसेच हमाल, रिक्षाचालक आणि बांधकाम मजुरांचे संघटन करून त्यांच्या न्यायासाठी लढणारे ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांचे सोमवारी निधन झाले. ते पंच्याण्णव वर्षांचे होते. त्यांच्या मागे पत्नी, दोन मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. डॉक्टर बाबा आढाव यांची प्रकृती अचानक बिघडल्यामुळे गेले दहा दिवस त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचाराला प्रतिसाद न दिल्याने अखेर उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्याचे राज्य शासनाकडून निर्देश देण्यात आले. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या मान्यतेनुसार पोलीस विभागाला आवश्यक कार्यवाही तातडीने करण्याचे आदेश दिले. आज हमाल भवन येथे शासकीय इतमामात डॉक्टर बाबा आढाव यांच्या पार्थिवाला मानवंदना देण्यात आली. यावेळी उपस्थित सर्वांच्याच डोळ्यातून अश्रू तरळले. तत्पूर्वी आज दिवसभर त्यांचे पार्थिव पुण्यातील हमाल भवन येथे अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. सायंकाळी त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा, अमर रहे अमर रहे बाबा तेरा नाम अमर रहे अशा घोषणा देत नागरिकांनी बाबांना अखेरचा निरोप दिला. येत्या बारा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता बालगंधर्व रंगमंदिर येथे श्रद्धांजली सभा होणार आहे. नेहमीच कष्टकऱ्यांच्या आवाजांनी गजबजणारे मार्केट यार्ड येथील हमाल भवन मंगळवारी दुःखात अखंड बुडाले होते. राजकीय नेता असो किंवा अधिकारी, कामगार असो की व्यापारी, महिला असो की चिमुकली, जो तो रांगेतून पुढे पुढे येत कष्टकऱ्यांचे नेते बाबा आढाव यांच्या पार्थिवाचे दर्शन घेत होता. कष्टकऱ्यांबरोबरच विविध क्षेत्रात कार्य करणारे दिग्गज देखील अश्रूंना आवर घालू शकले नाहीत. संपूर्ण आयुष्य कष्टकऱ्यांसाठी वेचलेले, नैतिक अधिष्ठान असलेले असे नेतृत्व होणे नाही, सर्वांचा आधारवड हरपला अशी भावना व्यक्त करत होते. हमाल भवन येथे सकाळी साडेआठ वाजता बाबांचे पार्थिव आणले गेले. त्यापूर्वीच कष्टकऱ्यांनी गर्दी केली होती. सकाळी साडेआठ ते सायंकाळी पाचपर्यंत अंत्यदर्शनासाठी रांग अखंड सुरू होती. कष्टकऱ्यांसह राजकारणातील, समाजकारणातील, व्यापारी यासह विविध क्षेत्रातील मंडळी अंत्यदर्शन घेत होते. आढाव कुटुंबियांचे सांत्वन करीत होते. मागील काही दिवसांपासून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यांची किडनीही निकामी झाली होती. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. बाबांच्या निधनाने कष्टकरी, असंघटित कामगारांमध्ये शोककळा पसरली आहे. बाबांच्या निधनाचे वृत्त कळताच कष्टकरी व श्रमिकांची पावले रुग्णालयाकडे वळली. डॉक्टर बाबा आढाव हे महाराष्ट्राच्या सामाजिक आणि श्रमिक चळवळीचे आधारस्तंभ होते. हमाल पंचायतीची स्थापना हे त्यांच्या जागतिक कारकिर्दीतील महत्त्वपूर्ण योगदान. हमाल पंचायतीच्या माध्यमातून त्यांनी पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील हमालांना संघटित केले. यासोबतच जातीय भेदभावाविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी एक गाव एक पाणवठा या क्रांतिकारी चळवळीचे नेतृत्व केले आणि समाजात समता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर आढाव हे सामाजिक न्यायासाठी आणि श्रमजीवींच्या हक्कासाठी अखेरच्या श्वासापर्यंत लढत राहिले. त्यांच्या पश्चात पत्नी शीला, मुले आसिम आणि अंबर, सुना व नातवंडे असा परिवार आहे.
खऱ्या अर्थाने कष्टकरी, श्रमिक, त्यामध्ये गरीब, वंचित अशा ह्या सगळ्या वर्गाच्या करता बाबांनी स्वतःचं संपूर्ण आयुष्य हे ह्या सर्वांच्या करता समर्पित केलेलं आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. अनेकदा अनेक प्रसंग असे आले की बाबांना त्याच्या संदर्भामध्ये एक कठोर अशा प्रकारची भूमिका घ्यावी लागली. मग आपली रिक्षा पंचायत असेल, आपली हमाल पंचायत असेल, आपला माथाडी कामगार असेल किंवा असंघटित कामगार असेल, कुठलाही घटक असेल तर बाबांच्या बरोबर ज्यावेळेस चर्चा करण्याची संधी मिळायची किंवा कधी बाबांना भेटायची संधी मिळायची त्यावेळेस बाबांच्या मनामध्ये फक्त एवढाच विचार असायचा. सतत पुरोगामी विचार घेऊन बाबा शेवटच्या श्वासापर्यंत ते त्यांचं आयुष्य त्या ठिकाणी जगले. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सतत त्यांनी त्यांच्या स्मरणात ठेवली आणि तशा पद्धतीनं त्यांची वाटचाल ही राहिलेली आहे, आपण सर्वांनी अनुभवलेली आहे आणि ते बाबा आज आपल्याला सगळ्यांना सोडून गेलेले आहेत. एक संघर्ष योद्धा या सगळ्या घटकाच्या करता कसा असू शकतो हे बाबांच्या रूपाने उभ्या भारताने आणि महाराष्ट्राने सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. त्या बाबांना मी राज्याच्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
बाबांचं कार्य हे फार मोठं होतं. असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व कामगार असतील, माथाडी कामगार असतील, रिक्षा चालक असतील, सर्वसामान्य लोक ज्यांना कुठेही आवाज नव्हता, बाबा त्यांचा आवाज बनले होते. अनेक वेळा त्यांचे जे प्रश्न असायचे या सामान्य लोकांचे, बाबांनी हे ठिकठिकाणी मांडून ते सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि त्यांचं कार्य जितकं मोठं होतं आणि प्रामाणिकपणा खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे कुणाचंही सरकार असलं तरी ते सरकार बाबांच्या आवाजासमोर, त्यांच्या म्हणण्यासमोर तिथं झुकत होतं, ऐकत होतं आणि बऱ्यापैकी या सर्व असंघटित क्षेत्राच्या लोकांच्या अडचणी या सुटत होत्या. अचानकपणे काल रात्री ही बातमी कळाली आणि ही बातमी कळाल्यानंतर कामगार तर दुःखी झालेच आहेत, पण अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोकांनासुद्धा हा खूप मोठा त्या ठिकाणी भावनिक झटका होता. तसं बघितलं तर आत्तासुद्धा पुणे जे मार्केट यार्ड आहे तिथंसुद्धा बऱ्यापैकी शेतकऱ्यांनीच माल हा कमी पाठवला, ते सुद्धा दुःखी आहेत. सगळ्या कामगारांनीसुद्धा निर्णय तिथं घेतलेला आहे की आज आपण मार्केट हे बंद करायचं आणि त्याला व्यापाऱ्यांनीसुद्धा प्रतिसाद त्या ठिकाणी दिलेला आहे. एक भावनिक नातं बाबांचं आणि या सर्व लोकांबरोबर तिथं होतं आणि खऱ्या अर्थाने आज आपण बोलायचं झालं तर सामान्य लोकांचं खूप मोठं नुकसान बाबा नसल्यामुळे त्या ठिकाणी झालेलं आहे. बाबांचा विचार हा पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी ही सगळ्यांच्याच खांद्यावर आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
असे ज्याला एक म्हणता येईल की साठ साठ सत्तर ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये सामाजिक दृष्टीने ज्याला असताना धाडसाचे निर्णय घेणे असं म्हणतात किंवा इंग्रजीमध्ये ज्याला डिफाय ज्याला आपण म्हणतो, ती डिफाय करण्याची असणारी वृत्ती ही बाबांमधली होती आणि ती अनेक आंदोलनामधून त्या ठिकाणी दिसण्यात आली. मग तो नामांतराचा असेल किंवा एक गाव एक पाणवठा असेल, त्याच्यामध्ये नंतर राहिलं की नंतर जोडण्यात आलं बाबा दळवी आल्यानंतर एक मसणवाटा सुद्धा त्याच्यामध्ये जोडण्यात आला होता. की त्या काळी मी असं म्हणेन की गावामध्ये न रुचणाऱ्या गोष्टी पण या घडल्या पाहिजेत, झाल्या पाहिजेत, त्याच्यासाठी पूर्णपणे चांदापासून ते बांदापर्यंत त्यांनी असणारं आंदोलन या ठिकाणी सुरुवात केली. मी असं म्हणेन की त्या काळामध्ये सामाजिक चळवळीमध्ये योगदान देणं आणि त्याच्याच बरोबर एक दिशा देण्याचं असणारं कामकाज बाबा आढाव आणि त्यांच्याबरोबरच्या असणाऱ्या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी केलेली आहे. शेवटचा दुवा आहे असं मी त्या ठिकाणी मान मानतो या सगळ्या लढ्यांमधला. त्यांना पूर्ण शाहू फुले आंबेडकरवाद्यांच्या वतीने मानाचा मुजरा आणि त्याचबरोबर अभिवादन या ठिकाणी करतो. कष्टकऱ्यांचे नेते हे नंतरचे असताना हा त्यांचा कारकीर्द आहे त्याच्यामध्ये, पण सगळ्यात मोठा मी असं म्हणेन त्यांचा की हा सोशल डिफायन्स जो आहे, सामाजिक बंडखोरीचा जो भाग आहे तो सगळ्यात मोठा भाग आहे. आणि जॉर्ज फर्नांडिस असेल किंवा आर जे मेहता असतील, दत्ता सामंत असतील, यांच्यानंतर कोण असं जर म्हटलं तर त्याच्यानंतर मग बाबा आढाव यांनी असणारा कामगारांच्या चळवळी म्हणजे असंघटित कामगारांच्या चळवळी या असणाऱ्या मोठ्या प्रमाणात केल्या आणि त्याला असणाऱ्या कायद्याच्या चौकटीमध्ये आणि त्यांना कशा रीतीने असणारं संरक्षण देता येईल या दृष्टीचं त्यांचे तेही योगदान मोठे असं मी त्या ठिकाणी मानतो.